नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता तिसरीमधील पान नंबर तीसवरील Revision टू बघणार आहोत. यामध्ये आपल्याला एकूण वीस शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांचे वाचन आपण करायचं आहे. या ठिकाणी स्पेलिंग, पाठांतर किंवा लेखन अपेक्षित नाही, तर हे जे शब्द आहेत ते एका दृष्टिक्षेपात वाचन करता येणे हेच अपेक्षित आहे. चला तर सुरुवात करूया. Look and say. Bag, bat, boy, banana. पुन्हा एकदा bag, bat, boy, banana. Cap, cat, clock, carrot. Cap, cat, clock, carrot. Pan, parrot, pot, potato. Pan, parrot, pot, potato. Table, tank, tomato, top. Table, tank, tomato, top. Ball, cock, pond, tiger. Ball, cock, pond, tiger. या ठिकाणी दुसरा प्रश्न आहे श्वे find and name the following from the chart. तक्त्यात पुढील गोष्टी शोधा आणि त्यांची नावे सांगा. टू ॲनिमल्स. या तक्त्यामध्ये दोन ॲनिमल्सची नावे दिली आहेत, ती आपल्याला या ठिकाणी शोधायची आहेत. पहिला ॲनिमल आहे कॅट आणि टायगर. Cat, tiger. दुसरा प्रश्न आहे टू बर्ड्स. टू बर्ड्स, दोन पक्ष्यांची नावं दिलेली आहेत, पॅरॉट आणि कॉक. पॅरॉट, पॅरॉट म्हणजे पोपट, कॉक, कॉक म्हणजे कोंबडा. पुढचा प्रश्न, three things you play with. Three things you play with. तीन वस्तू सांगायच्या आहेत की तुम्ही ज्याच्याबरोबर खेळता. पहिला आहे बॅट, top, ball. Bat, top म्हणजे भोवरा, बॉल म्हणजे चेंडू. त्यानंतर पुढचा प्रश्न, फोर थिंग्ज we eat. चार गोष्टी सांगायच्या आहेत किंवा चार वस्तू सांगायच्या आहेत किंवा चार पदार्थ सांगायचे आहेत जे तुम्ही खाता. तर पहिला banana, carrot, potato, tomato. Banana म्हणजे केळं, कॅरट गाजर, पोटॅटो म्हणजे बटाटे आणि टोमॅटो. पुढचा प्रश्न आहे question three, how many five letter words do you see here, name them. म्हणजे तुम्हाला इथे पाच अक्षरी शब्द किती शब्द सापडले, कोणते ते सांगा. पाच अक्षरी शब्द आता आपल्याला या ठिकाणी शोधायचे आहेत. या ठिकाणी बनाना हा सहा अक्षरी आहे. क्लॉक एक दोन तीन चार पाच क्लॉक. कॅरॉट हा सहा अक्षरी आहे. पॅरॉट हा सहा अक्षरी आहे. पोटॅटो सहा अक्षरी. टेबल टेबल टेबल. टँक चार अक्षर, टोमॅटो सहा. <clears throat> Tiger. कोणते कोणते शब्द आले? टायगर, टेबल आणि क्लॉक. One two three. पाच अक्षरी शब्द तीन. कोणते कोणते आहेत? टायगर, टेबल आणि क्लॉक. चौथा प्रश्न, how many six letter words do you see here, name them. म्हणजे सहा अक्षरी शब्द या ठिकाणी किती आहेत आणि त्यांची नावे सांगायची आहेत. आता कोणते कोणते आहेत बघा. पहिले तीन शब्द जे आहेत ते तीन अक्षरी आहेत. Banana, one two three four five, one two three four five six, banana. Carrot, banana, carrot, parrot, potato, tomato. हां, किती झाले बघा. Banana, carrot, parrot, potato, tomato. One two three four five. तर सहा अक्षरी शब्द जे आहेत ते पाच आहेत आणि कोणते कोणते आहेत? Banana, carrot, parrot, potato.
Video कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी हसत खेळत शिक्षण या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.